हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांचं तुमचं संवाद मनातल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर सकाळचे सात वाजलेले आहेत बघा, मी आहे आले आहे टेरेसला. तर म्हटलं चला आज नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे, तर सूर्याचं दर्शन घेऊया. तर अजून काही सूर्य उगवलेला नाही. आमच्या इकडं सात साडेसातपर्यंत सूर्य उगवतो. तर तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तुम्हाला हे नवीन वर्ष आरोग्यदायी, समृद्धी आणि भरभराटीचा जावो हीच श्री गुरु दत्तचरणी आणि स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर माझं सगळं काम आवरलेलं आहे, घरातलं साफसफाई केलेली आहे. लवकर उठून मी सकाळी साडेपाचलाच उठले होते आणि तीस मिनटं चालून आले. त्या चालून आल्याच्यानंतर आंघोळ वगैरे केली आणि आता देवपूजा करणार आहे. आणि आज मस्त असा शिरा करणार आहे प्रसादासाठी. आज वर्षातला पहिला दिवस आहे, तर म्हटलं चला देवासाठी काहीतरी गोड बनवूया. तर छान असा मस्त शिरा करणार आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि पुन्हा एकदा तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. नवीन वर्ष तुम्हा सर्वांना आरोग्यदायी आणि भरभराटीचं, सुख समृद्धीचं जावो हीच ईश्वराचरणी प्रार्थना. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला मी आले होते वरती टेरेसला, पण अजून काही सूर्य उगवलेला नाही. तर बघूया परत थोड्या वेळाने वरती येईल. बाकीचं तोपर्यंत मी काम आवरून घेते.
तर मी आलेली आहे आता खाली आणि आता या ठिकाणी दूध तापायला ठेवलेलं आहे, कारण मांजरेला भूक लागलेली आहे, तर ती ओरडत आहे सकाळ सकाळ. तर दूध तापवते, तिला अगोदर थोडंसं दूध टाकते आणि मग नंतर घरामध्ये सकाळ सकाळ मी रोज भक्तिगीतं लावत असते. तर आता या ठिकाणी तेच अगोदर लावत आहे. तर ते कॉपीराईट येईल म्हणून त्याचा आवाज मी म्यूट केलेला आहे.
तर रोज मी घरामध्ये सकाळी अर्धा तास अर्धा तास तरी मी भक्तिगीते लावत असते. तर सुरुवात करत असते गुरुदत्त महाराजांच्या गाण्या गाण्यापासून. नंतर मग तारक मंत्र, गायत्री मंत्र असे बरेच काही माझा अर्धा तास सकाळ सकाळ सकाळी अर्धा आणि संध्याकाळी अर्धा तास असे मी भक्तिगीतं, जेणेकरून आपल्या घरातलं वातावरण एकदम पॉझिटिव्ह होतं आणि घरातली नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते आणि घरात एकदम प्रसन्न असं वाटतं. सकाळ सकाळ आपण देवाची भक्तिगीतं ऐकल्याने आपला जर दिवस खूप छान जातो. तर त्यासाठी या ठिकाणी मी हे लावून दिलेलं आहे आणि आता मी आलेली आहे देवघरामध्ये. तर या ठिकाणी पूजा वगैरे सगळी झालेली आहे माझी. तर म्हटलं चला वर्षाचा पहिला दिवस आहे तर नक्कीच छान असं गोड काहीतरी बनवूया. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असली असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, कारण जेणेकरून तुम्ही सबस्क्राईब केला आणि व्हिडिओला लाईक केलं तर आम्हालाही मोटिवेट होतो आम्ही जास्त व्हिडिओ बनवण्यासाठी. तर बघू शकता या ठिकाणी सकाळचे साडेआठ वाजलेले आहेत आणि आता मी थोडासा शिरा बनवायला घेणार आहे. तर चला फटाफट आवरून घेते घरातलं. बघ बघू शकता तुम्ही या ठिकाणी सकाळ सकाळ मी सगळं स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि मग सकाळी एकदा घर स्वच्छ करून घेतलं की दिवसभर एकदम प्रसन्न असं वातावरण होतं. आणि इकडे देवाची गाणी पण चालू आहे दत्त महाराजांची. तर चला पुन्हा एकदा तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि बघू शकता तुम्ही इथं आमची पूजा रूम आहे आणि पूजा रूमच्या समोरच सूर्य उगवलेला दिसतो आणि घरामध्ये सूर्याची किरणं आलेली खूप छान चांगलं असतं सकाळ सकाळ. तर या ठिकाणी सर्व बघा किचन वगैरे आवरलेलं आहे, थोडीशी भांडी होती ते पण घासून घेतलेले आहेत. आणि आता तुम्हाला बाहेरचं दाखवते बघा. या या ठिकाणी मी हे शमीचं झाड आणलेलं आहे, शमीचं रोप या ठिकाणी तुळस लावलेली आहे छोटीशी. तर अशा पद्धतीने. आणि आता या ठिकाणी मी शिरा करण्यासाठी घेत आहे. तर कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये दोन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. कढई जास्तच गरम झाली होती अगोदर, त्याच्यामुळे मी पूर्ण गॅस बंद केला आणि मग नंतर थोडासाच रवा करणार आहे प्रसादापुरता, कारण घरामध्ये कोणी गोड जास्त खात नाही त्यामुळे थोडंसंच करणार आहे. तर बघू शकता तुम्ही या ठिकाणी गॅस पूर्णपणे बंद केलेला आहे मी, कारण कर कढई खूपच गरम झाली होती. आणि आता छान असा शिरा करणार आहे. तर तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दोन व्हिडिओ दाखवणार आहे. तर हा एक तारखेचा व्हिडिओ आणि पुढचा आहे तो दोन तारखेचा व्हिडिओ. दोन तारखेला मी लक्ष्मीचं महालक्ष्मीचं उद्यापन होतं माझं गुरुवारचं, कारण मी गेल्या गुरुवारी केलं नव्हतं, त्या दिवशी मला उपवास होता, तर त्यामुळे मी ते केलं नाही उद्यापन. ज्या दिवशी आपल्याला उपवास असतो त्यावेळेस आपण ते उद्यापन केलेलं चालत नसतं किंवा ते मान्य केलं जात नाही असं म्हणतात. तर त्यामुळे मी उद्यापन केलं नव्हतं. तर ह्या गुरुवारी आता उद्यापन करणार आहे. तर तोही व्हिडिओ खूप छान आहे, पूजा मांडणी वगैरे खूप छान असं केलेलं आहे. तर पूर्ण व्हिडिओ नाही शेअर केलेला मी त्यामध्ये, तर थोडासाच व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर या ठिकाणी शिरा झालेला होता, तर त्यांना म्हटलं मी की तुम्ही देवाला प्रसाद ठेवा, त्यांना ड्युटीवर जायचं होतं. तर देवाला प्रसाद वगैरे ठेवून आम्ही नाश्ता वगैरे करून घेतला. आणि मग हे इथं पण मी घेऊन आले थोडंसं पूजा रूममध्ये ठेवायला. तर अशा पद्धतीने तर बघू शकता छान अशा दिवसाची सुरुवात छान अशी झालेली आहे. आणि चला तर मग भेटूया पर परत पुढच्या छानशा एका व्हिडिओमध्ये. तर त्यांना पण थोडासा शिरा देते मी खायला प्लेटमध्ये काढून, कारण त्यांना कंपनीमध्ये नाश्ता असतो, पण देते थोडासा प्रसाद म्हणून आपला थोडासा खायला. तर चला, तर हा आहे गुरुवारचा व्हिडिओ. तर या दिवशी मी छान असं महालक्ष्मीचं पूजन केलं होतं. शेवटचा गुरुवार होता आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीने एकदम सुंदर असं. आणि माझा स्वयंपाक वगैरे बाकी होता. छान अशी रांगोळी काढलेली आहे. तर आता सुवासिनींना बोलून मी सात सुवासिनी बोलून त्यांना पुस्तक वगैरे वाटणार आहे. जी एक एक प्रत असते देवीच्या पुस्तकाची ती पण या ठिकाणी देणार आहे. तर तुम्ही बघू शकता खूप असं सुंदर दिसत आहे देवीचं रूप आणि खूप सुंदर अशी पूजा झालेली आहे. तर देवीचा चेहरा तुम्ही बघू शकता, देवीचे डोळे एकदम असे बोलके वाटत आहेत. खूप सुंदर असे पूजा झालेली आहे आणि खूप प्रसन्न असं वाटत होतं घरामध्ये.
तुम्हाला खोटं बोलायची काहीच गरज नाहीये.
जेवायला ठेवलं.
दामिनी काय थराला जाऊ शकते हे मला चांगलंच माहितीये.
हा.
तुम्ही येऊ शकता. तुला शिक्षा मिळायलाच हवी नाही का?
तू शिकायचं करायचं सोप्पा सोप्पा आहे म्हणजे दोघी दोघींनी करायचं.
ते सुद्धा द्यायला लागतं आपल्याला सोपं सुद्धा.
वहिनी कशाला? हो.
बरं बघू ना काय झालं करायला.
तसंही तुला बरं नाहीये ना? मग
हो.
नाही नाही वहिनी, मी उपवास केला ना तर मी खरोखर चक्कर येऊन
कोणाचा कोणाचा? राहणसरवडी आली.
हिरोज
बसा बसला काय? माझ्या बहिणीचं तसंच झालंय, आज आवाजच निघा ना अजिबात तिचा पण.
रविवारी आणायची बारा तारखे.
कशामुळे काय माहिती.
ते आपल्याशी लय भारी बोलते.
काय म्हणाल्या ते ऐकलं ना? आई म्हणाल्या, तू पण या घरची सून आहेस, पण चुप कशी राहावं लागेल.
गाईज, इकडे बघा. ओ गाईज, ओ गाईज, ओ तुम्ही बघा.
घे पेढा घ्या, माझ्या पोरला हाती पण त्याला
काय देऊ?
नवऱ्याला कसं खुश ठेवायचं हे पण मी पारूकडूनच शिकते.
दिसायची चांगली.
हो.
आणि खूप सोपं केलं माझ्यासाठी, कारण आशू माझ्यावर
पेढा बरं कुंकवाचा हात लागतोय त्याला. परत हे होतं.
माहिती डोसा बनवायचा मोबाईल मध्ये.
सांगायला ऐकून मुलं झोपी तर जातात, पण चुकीच्या डायपरच्या ओलेपणामुळे रॅशेस. प्रत्येक रात्री गाढ झोपेसाठी फक्त पॅम्पर्स. ह्याचं ॲलोवालं अँटी रॅश ब्लँकेट रॅशेसपासून प्रोटेक्ट करतं.
पेढा जातोय का?
संपूर्ण
आज नाही, अशा उरल्यात मनानेच.
काय करतेस?
दादा, रेस्टॉरंटमधून शाही पनीर ऑर्डर करते.
राहू द्या ना.
घरात रणवीर ब्रार आणि रेस्टॉरंटच्या शाही पनीरवर प्रेम.
रेस्टॉरंटची टेस्ट घरी.
उरले गेले.
निसर्गाने भरलेला
पेढा आणला तिथला बॉक्स मधला.
कारण.
आणि बाकीच्या सगळ्या झुरळांनाही मारून टाकते. हिट अँटी रोच जेल आता नव्याण्णव रुपयात.
तुम्ही गे आम्ही बी गेले गुरुवारीच केलं होतं तुम्ही.
ते नाही, ते नाही, त्याच्या ते शेवटचा होता, शेवटचा एका तिथून.
काय असतं त्याच्यात? व्हिडिओ काढते काय?
या बघा.
असं का चेहरा केला?